हं.
आमचा जन्म दाखला नसल्यामुळं आधार कार्ड होऊ शकत नाही. आधार कार्ड आमची सुन बाळ अजून आधार कार्ड नाही, त्यांना सुद्धा काही होत नाही. मग ती आधार कार्ड काहीतरी झालं पाहिजे.
अजून काय मागणी आहे?
अजून काय मागणं आम आम्हाला शा शासनाने कुठंतरी एखादा एकर ज- ज- म- ही द्यावा. पोरांचा शिक्षण झालं आहे ते पोरांना तरी कामाला घ्यावा, कुठं काय करावा. पुढचं काय कोणचा काय कागदपत्र असलं म्हणजे मागून आहे त्याच्यात कोणचा तरी मार्ग काढून आम्हाला सरळ करावा. एक पोरगा माझा पंधरावी शिकलेला आहे, एक पोरगा बारावी शिकलेला आहे.
हां.
मग त्यांना काय शासनाने मग द- एक वर्ष दोन वर्षे मग साबदून बघितला.
हां.
प पोलीस ब- भरतीला गेलती, पुण्याला गेली, मुंबईला गेली, काय गेला, पण पोराचा झाला नाही, कोणी घेतला नाही.
हां. बरं, आपण अ, घरकुल योजनेचा लाभ घेतलाय का?
घरकुल योजनेचा लाभ घेतलाय रावणगाव, खडकी रावणगावचा.
अच्छा.
आता बोरी पारधीचा घेतला नाही. मी खडकी रावणगावला पोरं शिकव, आमची लोक शिकवत नाही म्हणून मी बोरी पारधीपासनं खडकी रावणगावला गेला, बालवाडीपासनं पोरं तिथं शिकवला.
हां.
पण आता परत बोरीला आलोय. माझा जागा इथं दोन गुंठा आपला पहिला घेतला, लहान लहान होता तेव्हा आम्ही पाचशे रुपये गुंठ्याने घेतला होता. ते जागात आता घरं बिरं बांधल्यात, दोन दोन पोरं आहेत, त्यांना कुठं काय व्हायचंय.
बरोबर आहे.
आम्हाला कुठंतरी यांना एखादा एकर एका माणसागणित एखादा एकर द्यावा, काहीतरी मुळ- पुढला मार्ग करावा. पोरांना शिक्षण केलं म्हणजे त्यांना मग कुठं म- नोकरी द्यावा.
तुम तुम्ही हे जे सर्व लोक कलावंत आहेत ह्यांची संख्या किती असू शकते समजा?
या या आता आमच्या पुण्या पुणे जिल्ह्यात आमचे जवळजवळ दोन तीन चार हजार रुपये क- लोकसंख्या असते.
हं. ह्यांचा अध्यक्ष कोण आहे?
अध्यक्ष कोणी नाही. अध्यक्ष गावात कोणी का अध्यक्ष के- केला म्हणजे कोणाला शिक्षण नसल्यामुळं कोण अध्यक्ष होणार आहे?
बरं, ह्याच्या याबाबत जर आपण जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन केलं तर जमतील का लोक?
हो, जमल की. आता तुम्ही काय कसा आधार देईल तसं आमचा करू शकू आम्ही.
त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू.
हो, करा. तेवढा प्रयत्न केला म्हणजे तुमचं बी नाव निघाल तुम्हाला.
नावासाठी नाही परंतु
आई लक्ष्मी आणि या बघ तुम्हाला सुखाची देईल.
नावासाठी नाही परंतु तुम्हाला एक न्याय मिळण्यासाठी नक्की प्रयत्न करू.
करा करा करा, तेवढा करा. तेवढा केला म्हणजे समधी लोकांची, गोरगरीब लोकांची, आमच्या लोकांची चांगलं व्हावा.
आपला मोबाईल नंबर सांगा.
हा.
आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
हा, आहे की.
सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्याऐंशी झिरो नऊ दहा.
हं.